प्रबळ इच्छाशक्ती, जिद्द व मेहनतीच्या जोरावर काही जण यश खेचून आणतात. दहावीचा निकाल सोमवारी जाहीर झाला. यामध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील नांदाफाटा या गावातील प्रत्युष विकास दुबे यानं तब्बल ऐंशी टक्के गुण मिळवून दहावी परीक्षेत यश मिळवलं. आई वडिलांचं छत्र नसताना जिद्द व मेहनतीच्या जोरावर त्यानं हे यश संपादित केलंय. त्यामुळे त्याच्या या अनोख्या यशाचं सर्वत्र कौतुक होतंय. कोरोनानंतर आजारानं दोन वर्षांआधी प्रत्युषच्या वडिलांचं निधन झालं. त्यानंतर आईनं कसाबसा संसाराचा गाडा पुढे ओढला. मात्र काळानं आईलाही आजारपण दिलं. प्रत्युष दहावीला असताना आईचं आजारपण वाढलं. मार्च महिन्यात प्रत्युषची दहावीची परीक्षा सुरू असतानाच आईचं आजारपण वाढल्यानं त्यांना नागपूरच्या वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आलं. मनात आईच्या आजारपणाची चिंता असताना प्रत्युषनं तीन पेपर दिले आणि चौथा पेपर होण्याआधीच आई गेल्याचं वृत्त पुढे आलं. आईच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करून आल्यावर दुसऱ्या दिवशी प्रत्युषची परीक्षा होती. अशा अवघड परिस्थितीत परीक्षा देणं कठीण होतं. घरात वडीलधारी मंडळी कुणीही नाही. धीर द्यायला वडिलांकडचं कुणीच नातेवाईक नाही. प्रत्युषच्या आईकडील काही नातेवाईकांनी यावेळी त्याला धीर दिला. इतक्या कमी वयात सगळंच काही हिरावून गेल्यानं प्रत्युष प्रचंड दडपणात आला होता. मात्र प्रबळ इच्छाशक्ती, जिद्द व मेहनतीच्या जोरावर यश खेचून आणता येत येतं हे त्यानं दाखवून दिलंय. सध्या प्रत्युष आणि त्याची लहान बहीण हे दोघंही आई आजीकडे राहतात. त्यांचा आधार असला तरी भविष्यात शासनाच्या योजनांची मदत घेऊन पुढील शिक्षण करावं अशी त्यांची इच्छा आहे. पुढे वाणिज्य शाखेमध्ये प्रवेश घेण्याची इच्छा त्याने व्यक्त केली आहे. परिस्थिती खडतर असली तरी आयुष्यात सामोरं जायचं आहे. आज ज्यांचा आधार आहे त्यांना आपला अभिमान वाटेल असं काहीतरी करण्याचा मानस प्रत्युषने व्यक्त केला आहे. दररोजचे अपडेट्स पाहण्यासाठी एच पी एन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.